हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून अशा प्रेमाबद्दल मनापासून धन्यवाद करते आणि आजच्या व्हिडिओला छानशी आपण सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ राहणार आहे आपल्या एकादशीच्या दिवशी आपल्याला संतानप्राप्तीसाठी कोणती अशी सेवा करायची आहे, काय उपाय करायचा आहे, विष्णूंची कोणती सेवा, नामस्मरण कोणतं करायचं आहे, स्तोत्र कोणते पठण करायचं आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता येणाऱ्या नवीन वर्षाकडून आपल्या सर्वांच्या मनामध्ये खूप अशा नव्या आशा असतात. ज्या लोकांना मूलबाळ नाही आणि जे सतती सुखासाठी वंचित आहेत त्यांच्या मनामध्ये नवीन वर्षाकडून खास अपेक्षा आहेत, अशा लोकांना मी छान अशा आज माहिती देणार आहे आणि खास उपाय पण सांगणार आहे. एकादशीच्या सर्वप्रथम आपल्याला उद्या आहे एकादशी, उदय तिथीनुसार आपल्याला उद्या साजरी करायची असते. काही जण आज पण साजरी करतात आणि उद्या पण आहे, तर आमच्याकडे उद्या साजरी होणार आहे, म्हणून आपल्याला उद्याचं व्रत आपल्याला करायचं आहे. संतान सुखासाठी आपल्याला हे व्रत आपल्याला करायचं आहे. प्रत्येक एकादशीला व्रत करून आपण श्री विष्णूची आपण उपासना करत असतो. त्यांच्या वेगवेगळ्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक मराठी महिन्याच्या शुद्ध पक्षातील अकरावी तिथी जी असते ती एकादशी या नावाने आपण ओळखत असतो. आता एकतीस डिसेंबर रोजी दोन हजार पंचवीस मधील शेवटची ही भागवत एकादशी आहे. हिला पुत्रदा एकादशी पण आपण म्हणत असतो. पुत्रदा एकादशीचे व्रताचे आचरण जे वर्षातून दोनदा केले जाते, एक म्हणजे श्रावणात केले जाते आणि दुसरे म्हणजे पौष महिन्यात आपण करत असतो. या एकादशीचे व्रत हे अतिशय शुभ पुण्य फलदायी असते. वर्षभरातील सर्व व्रतामध्ये एकादशीचे व्रत हे सर्वोच्च, सर्वोत्तम, सर्वश्रेष्ठ मानले जाते. या प्रत्येक एकादशीचे महत्त्व आणि मान्यता अगदी वेगवेगळे आहेत. तर एकादशीच्या दिवशी आपल्याला सर्वप्रथम आपले सकाळचे जे नित्यकर्म आहे ते आपल्याला आवरायचे आहेत. आपले डेली रुटीनमधले आपले सकाळचे जे कामं, स्वामी सेवा, जे नित्यसेवा आपल्या घरातली आहे ती आवरून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला एकादशीच्या व्रताला सुरुवात आपल्याला करायची आहे. पुत्रदा एकादशी व्रत आणि श्री विष्णू पूजनाचा संकल्प आपल्याला करायचा आहे आणि विष्णूंची चौरंगावर आपल्याला मांडणी करून घ्यायची आहे, त्यांना स्थापन करून घ्यायचं आहे. विष्णूंचे आवाहन त्यांना त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पंचामृताने अभिषेक त्यांना अर्पण करून घ्यायचा आहे. अर्पण करत असताना अभिषेक ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं आपल्याला त्या ठिकाणी मंत्र म्हणत म्हणत आपल्याला विष्णू भगवानांना म्हणजेच बाळकृष्णाला आपल्याला अभिषेक द्यायचा आहे. अभिषेक अर्पण करून झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षदा, तुळशीची पाने, फळे श्री विष्णूला आपल्याला अर्पण करायचे आहेत. धूप, दीप आणि नैवेद्य आपल्याला दाखवून घ्यायचा आहे, त्यांना अर्पण आपल्याला करून घ्यायचा आहे आणि श्री विष्णूंची आपल्याला आरती त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. मनापासून आपल्याला ही पूजा करायची आहे आणि मनापासून नमस्कार आपल्याला करायचे आहे, प्रार्थना आपल्याला करायची आहे आणि जो प्रसाद आपण ठेवलेला आहे तो प्रसाद आपल्याला सर्व परिवारांमध्ये, कुटुंबामध्ये आपल्या वाटप करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं शक्य असेल तर आपल्याला त्या ठिकाणी पठण करून घ्यायचं आहे किंवा श्रवण आपल्याला करून घ्यायचं आहे. यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल तसं त्या ठिकाणी तुम्ही दानधर्म आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. समोर मी तुम्हाला सांगणार आहे संतान प्राप्तीसाठी आपल्याला काय उपाय करायचे आहे. तर आपल्याला अशी पूजा मांडणी करायची आहे.
मी आहेत म्हणालो, घेऊन जा म्हणालो.
ही व्रत आपल्याला नवीन वर्षामध्ये आपल्याला सुरुवात करायची आहे. तुम्हाला जोपर्यंत तुम्हाला पुत्रप्राप्तीची तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होत नाही तोपर्यंत तुम्हाला श्री विष्णूंचं आपल्याला एकादशीचं व्रत आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आता पौष महिन्यामध्ये आपल्याला पुत्रदा एकादशीचे व्रत आपण करत असतो. ते करत असताना आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा संशय आपल्याला ठेवायचा नाही. फलहार आपल्याला या ठिकाणी आपल्या उपवासामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. जर तुमची प्रकृती बरी नसेल, तुम्हाला काही आजार असेल, तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही सात्विक आहार त्या ठिकाणी घेऊ शकता किंवा तुमच्याकडे उपवासामध्ये जे काही पदार्थ घेत असतील त्या पदार्थाचा तुम्ही या ठिकाणी पदार्थ ते तुम्ही खाऊ शकता. पण लक्षात ठेवायचं आहे, कांदा लसूणयुक्त उग्र पदार्थ आपल्याला खायचे नाही, ते टाळायचे आहेत. आणि व्रताच्या यशस्वीतेसाठी आपल्याला विष्णू भगवानांना आभार मानायचा आहे. माझं हे व्रत छान पार पडलेलं आहे म्हणून त्यांचे आभार आपल्याला मानायचे आहेत. व्रत काळामध्ये कोणाबाबतही आपल्याला अपशब्द बोलायचे नाहीत. पूजा करताना आपल्याला कोणाच्याही बाबतीत मनामध्ये ईर्ष्या उत्पन्न करायची नाही. तसेच व्रताचरण करत असताना झालेल्या चुकाबाबत आपल्याला श्री विष्णूंकडे आपल्याला क्षमा प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि विष्णू भगवानांना आपल्याला पिवळे वस्त्र, पिवळे फुलंच अर्पण करायचे आहेत. आणि संतानप्राप्तीसाठी आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं आपल्याला या ठिकाणी पठण करायचं आहे. रोज पठण करायचं आहे, शक्य असेल तर, नसेल तर तुम्ही दर एकादशीला तुम्ही हे पठण करू शकता किंवा श्रवण तुम्ही हे करू शकता.
आणि
या नवीन वर्षामध्ये दर रविवारी आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देत असताना ओम सूर्यदेवताय नमः असा साधा मंत्र म्हणायचा आहे किंवा ओम नमो सूर्यदेवताय अर्घ्यम समर्पयामी असा जरी मंत्र म्हणला तरी चालतो. साधा सुद्धा सरळ मंत्र आपल्याला या ठिकाणी म्हणायचा आहे. आणि आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा आपल्याला करायची आहे. शक्य असेल तर तुम्ही दर शनिवारी करू शकता किंवा तुम्ही ज्या दिवशी तुम्हाला शक्य आहे त्या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाची सेवा पूजा करायला अजिबात विसरायचं नाही, सेवा करायचीच आहे. जर रोज जाणं शक्य होत असेल तर तुम्ही रोज जाऊन पिंपळाच्या झाडाची आपल्याला पूजा त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. कारण पिंपळाच्या झाडामध्ये विष्णू भगवान असतात, माता लक्ष्मी असते, आपले पितृदेवता असतात, म्हणून त्यांची पण आपल्याला सेवा या ठिकाणी करायची आहे. दानधर्म आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. अन्नदान करू शकता, वस्त्रदान तुम्ही या ठिकाणी करू शकता. दर एकादशीला आपल्याला या दोन गोष्टी आपल्याला दान करायच्या आहेत, वस्त्र आणि अन्न या दोन वस्तू आपल्याला दान करायच्याच आहेत दर एकादशीच्या दिवशी. याच्यानंतर राहणार आहे आपला खास असा उपाय, रुईच्या मुळाचा उपाय या ठिकाणी मी सांगणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये रुईचा संबंध हा ग्रहाच्या राजा सूर्याशी आहे आणि सूर्य हा जीवनाचा कारक मानला जातो. शुक्रवारी आपल्याला रुईची मुळे आपल्याला घ्यायची आहेत, एका लाल कापडामध्ये बांधून ते कमरेला बांधायचे आहेत. हा उपाय खूप साधा आणि सरळ आहे, कोणाला न सांगता आणि कोणीही पाहणार नाही अशा प्रकारे करायचा आहे. या उपायाच्या मदतीने लवकरच तुमच्या घरामध्ये गोकुळ होऊन तुमच्या घराचे गोकुळ होऊन आनंदाने तुमचं घर भरून जाणार आहे. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा आणि हा उपाय आणि आपल्या ह्या विष्णू भगवानाची एकादशीचे व्रत करायला अजिबात तुम्ही विसरू नका. या नवीन वर्षामध्ये हा व्रत करायला तुम्ही सुरुवात घरामध्ये संतती प्राप्ती तुम्हाला होणार आहे, मुलबाळ तुम्हाला होणार आहेत, आनंदाचा संसार तुम्ही या व्रतामुळे करणार आहात.
तुमच्या घरात.
तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय बाय सगळ्यांना. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद करते.